पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. वेश्या व्यवसायातून नऊ पीडित महिलांची गुन्हे शाखेतील पोलिसांनी सुटका केली. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाला द्वारका residency A P M C Navi Mumbai lodge manager हा वेश्या व्यवसायासाठी मुली आणि महिलांचे मोबाईलमधील फोटो ग्राहकास पाठवून त्यानंतर वेश्यागमनाचे चार हजार रुपये घेत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार बनावट ग्राहकास द्वारका रेसिडेन्सी ए पी एम C येथे पाठवले असता बनावट ग्राहकांच्या सांकेतिक इशाऱ्यानुसार पोलीस पथकाने लॉजवर छापा टाकला. या ठिकाणी चार पीडित महिला वेश्यागमनासाठी ठेवलेल्या मिळून आल्या. लॉजमधील आरोपी मॅनेजर मोहम्मद मुनातुल्ला अमीर हुसेन शेख उर्फ बबलू, राहणार द्वारका रेसिडेन्सी, दुसरा आरोपी मॅनेजर मोहम्मद वकील मकसूद शेख यांनी चार पीडित यांना पाहिजे आरोपी अब्दुल तरफदार आणि राजू बंगाली यांच्याकडून प्राप्त करून या मुलींना ग्राहकास दाखवले. त्याचा वेश्यागमनाचा मोबदला आरोपी क्रमांक एक याने चार हजार रुपये स्वीकारला. तसेच आरोपी क्रमांक तीन रूम बॉय नजरुल आलमुद्दीन इस्लाम शेख, राहणार द्वारका रेसिडेन्सी आणि आरोपी क्रमांक चार रिक्षाचालक विकास भुवनेश्वर भुनिया यांनी पीडित महिलांना पाहिजे आरोपी अब्दुल तरफदार व राजू बंगाली यांच्या सेक्टर बारा कोपरखैरणे येथील रूममधून द्वारका लॉजपर्यंत वेश्या व्यवसायासाठी आणले. चार पीडित महिलांनी आरोपी अब्दुल तरफदार व राजू बंगाली यांनी कोपरखैरणे येथे एका रूममध्ये त्याच्यासह इतर महिलांना वेश्या व्यवसायासाठी ठेवल्याचे सांगितले. या रूममधून पाच पीडित महिलांची सुटका करण्यात आली. या वेश्या व्यवसायाकरता द्वारका लॉज चालवण्यासाठी देणारा पाहिजे आरोपी सुधाकर अणय्या पालन आणि नऊ महिलांना प्राप्त करणारा दलाल पाहिजे आरोपी अब्दुल तरफदार आणि राजू बंगाली यांनी आपसात संगनमत करून त्यांचा अनैतिक मानवी व्यापारासाठी वापर केला आणि त्यांच्या कमाईवर उपजीविका करत असताना मिळून आले, म्हणून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात सहा आरोपी यांना एकवीस ऑगस्ट रोजी अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांना पंचवीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.